युवकांच्या बाबतीमध्ये खरं मोठ्या प्रमाणात घेणं गरजेचं आहे. आपण जर बघितलं तर हल्ली युवकांना वेगळ्या विषयाकडे नेण्याचा प्रयत्न होतोय, भावनिकतेवर नेण्याचा प्रयत्न होतोय. आज देशामध्ये सर्वात भयानक परिस्थिती बेरोजगारीची आहे आणि ही बेरोजगारी या युवकांच्या असलेल्या स्वाभिमानाला कुठेतरी आपण जागा केली पाहिजे. रोहितजी इथं आहेत, माझे युवकचे अध्यक्ष असतील. पहिली सुरुवात आपण सांगलीकडून करू. माझं म्हणणं आहे, जिल्हा परिषद आणि शासकीय कार्यालयामध्ये जेवढ्या पोलीस भरतीपासून सगळ्या जेवढ्या जागा वॅकन्सी आहेत त्या जागेची यादी पहिली मागून घ्यावी आणि या जागेवर इथल्या युवकांचा अधिकार हे पहिलं आपण युवकाला प्रेरित करून दिलं पाहिजे. आणि मला वाटतं की या संदर्भातलं आंदोलन पूर्ण जिल्हा स्तरावर महाराष्ट्रामध्ये झालं आणि बेरोजगार तरुणांच्या संदर्भामध्ये जर कोण आवाज उठवत असेल तर शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी आवाज उठवतोय. हा विश्वास जर आपण युवकांच्या आणि युवतींच्या मनामध्ये दिला तर मला वाटतं फार मोठा परिणाम होईल, फार मोठा बदल होईल. आणि मग सरकारला, सभागृहात नेते आहेत बोलणारे, सरकारला या संदर्भामधला निर्णय घ्यावा लागेल.